नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण झटपट बटाट्याचा पराठा कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे लहान मुले असो मोठे असो त्यांना सर्वांनाच aalu paratha तसेच बटाट्याचा पराठा फार आवडतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही घाईत असाल तर ही पद्धत नक्की यूज करून बघा. आणि यामध्ये मी ट्रायंगल शेपचा आणि राऊंड शेपचा पराठा कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे. स्टफिंग बाहेर येऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोज नवनवीन रेसिपीज असतात. त्याचप्रमाणे हा batata paratha जो आहे तो आपण टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतो. तर याची स्टफिंग कशी करायची तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी साधारण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरा वगैरे ॲड करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण यामध्ये तीन ते चार चम्मच बेसन ॲड करून घेणार आहोत. बेसन ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल, पण एकदा आपण dhaba style paratha बनवायचा असेल तर मग बेसन ॲड नक्की करा. एक चम्मच मीठ टाकलेलं, हळद टाकलेली, जिरा टाकलेला आणि एक चम्मच थंड तेल टाकलेलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. थोडं तेल टाकायचं म्हणजे सॉफ्ट येणार डो. आणि जर तुम्हाला दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचा असेल ठेवू शकता, जर घाई असेल तर नाही ठेवला तरीही चालेल. तर इथे ओला कापड केलेला आहे आणि दहा मिनिट रेस्ट करायला ठेवले. येथे साधारण चार बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. याची वरची साल काढून घ्यायची आहेत आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचं आहे. म्हणजे किसून घेतल्यामुळे काय होणार की बटाट्याचा पराठा जो आहे त्याची स्टफिंग बाहेर येणार नाहीत. ही झाली टिप्स. तर काय होतं, बरेचदा आपण बटाटे जे आहेत असे हाताने मॅश करून घेतो, त्यामुळे त्यामध्ये काही गुठळ्या राहतात, त्यामुळे काय होतं की स्टफिंग बाहेर येते. तर स्टफिंग बाहेर येऊ नयेत म्हणून ही काळजी घ्यायची की बटाटे जे आहेत किसून घ्यायचे. यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं, एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आणि एक चम्मच सॉरी चार आठ ते दहा मिरची बारीक करून टाकलेली आहे ठेचा आणि यामध्ये टाकलेलं चाट मसालासुद्धा. म्हणजे टेस्ट अप्रतिम येण्यासाठी आपण इथे चाट मसाल्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला यामधले काही मसाले अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही टाकले तरीही चालतील. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या प्रकारे आपल्याला गोल लोई करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ज्याप्रमाणे चपातीसाठी करतो त्याप्रकारे पूर्ण गोल राऊंड शेपमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी सर्वप्रथम पूर्ण गोल राऊंड शेपमध्ये करून घेणार आहेत गोळे याचे. आणि लहान मुलांना हा पराठा फार आवडणार, कारण यामध्ये आपण चाट मसाला टाकलेला आहे, भरपूर असे मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे पराठा जो आहे अगदी टेस्टी आणि गरमागरम जर तुम्ही लहान मुलांना दिला तर नक्कीच आवडीने खातील. तर दहा मिनिट झालेले आहेत. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडं पीठ टाकायचं म्हणजे चिकटणार नाहीत आणि गोळासुद्धा पिठामध्ये बुळून घ्यायचा आणि नंतर चपाती लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने जे आलूची जी आपण स्टफिंग केलेली होती ते घ्यायची, चपातीला तेल लावून घ्यायचं, थोडं पीठ टाकायचं आणि नंतर यावर जे बटाट्याची स्टफिंग केलेली होती ते टाकून घ्यायची आहेत. आणि या पद्धतीने आपल्याला वरचे जे कणिक आहे ते काढून घ्यायची आणि या पद्धतीने करून घ्यायचा. म्हणजे काय होणार, स्टफिंग पूर्ण पराठ्यामध्ये छान मिक्स होणार. तर म्हणून पहिले हाताने थापून घ्यायचं आणि नंतर लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त भार द्यायचं नाही आहे, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार. तर ही स्टफिंग जे दिसत आहे तुम्हाला वाटत असेल की बाहेर आली, पण बाहेर आलेली नाही आहे, फक्त ते दिसत आहेत. तर बघू शकता मस्तपैकी असा आलूचा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. तर जास्त स्टफिंग बाहेर नाही आलेली आहे. तर आता हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे छान तव्यावर परतून घ्यायचा. नंतर यावर तेल टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला तेल नसेल आवडत तर तूप टाकू शकता. तर तो राऊंड शेपचा पराठा झालेला आहे. इथे ट्रायंगल शेपचा पराठा केलेला आहे. एक कट मारलेली आणि एका इथे स्टफिंग टाकलेली आणि या पद्धतीने ट्रायंगल शेपचा पराठा आपण लाटून घेणार आहोत. तर ट्रायंगल शेपचा पराठा आपण लाटून घेतलेला आहे आणि बघू शकता की तेल टाकून घेतलेलं आहे तवा गरम झाल्यानंतर आणि मस्तपैकी आलूचा पराठा जो आहे batata paratha एकदम अप्रतिम अफलातून असा लागतो. यासोबतच तुम्ही दही खाऊ शकता, म्हणजे दह्यासोबत हा पराठा खाऊ शकता किंवा लहान मुले असेल त्यांना टोमॅटो सॉस तर फार आवडते. आणि याप्रमाणे कट्स करून टाकायचे, म्हणजे थोडा वेगळा आणि युनिक दिसते. तर बघू शकता स्टफिंग पूर्ण पराठ्यामध्ये व्यवस्थित आलेली आहे. स्टार्टिंगला पण एक फोटो दाखवलेला आहे आणि या प्रकारे शेप करून घ्यायचा. म्हणजे काय होणार की आलूचा पराठा पराठा जो आहे लहान मुलांना असा दिल्यापेक्षा असं ट्रायंगल शेपमध्ये थोडा बरा वाटतो आणि दिसायलाही छान दिसते. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात आणि रोज नवनवीन रेसिपीजचा आनंद घ्या. Thank you.